फौजदारी कायदा आणि दिवाणी कायदा हे एकमेकांपेक्षा पूर्णतः भिन्न आहेत. काही प्रकरणं आहेत ज्याकरता फक्त फौजदारी कारवाई शक्य आहे. उदाहरणार्थ खून झाला, चोरी झाली, दरोडा पडला, तर याच्याकरता फक्त आणि फक्त फौजदारी कारवाईच करता येते, त्याच्याकरता दिवाणी कारवाई करायची शक्यता जवळपास शून्य असते. मात्र काही वेळेला अशी प्रकरणं असतात की ज्यामध्ये दिवाणी आणि फौजदारी या दोन्हीचा समावेश असतो आणि त्या दोन्ही कारवाया करता येणं शक्य असतं. उदाहरणार्थ एखाद्याची फसवणूक करून एखादा करार करण्यात आला किंवा एखाद्याची खोटी सही करून एखादा करार किंवा कागदपत्र करण्यात आले, तर त्या कराराबद्दल तुम्ही दिवाणी न्यायालयात सुद्धा दाद मागू शकता आणि तो करार करताना जी काही फसवणूक किंवा गैरप्रकार झाले त्याच्याबद्दल तुम्ही फौजदारी कारवाई सुद्धा करू शकता. मग जेव्हा असे दोन्ही पर्याय असतात तेव्हा फौजदारी कारवाई करावी का करू नये हा एक महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो. आता फौजदारी कारवाई करावी किंवा करू नये हे ठरवण्यापूर्वी फौजदारी कायद्याचं मूळ तत्व आपण लक्षात घेऊया. फौजदारी कायद्याचं मूळ तत्व काय आहे, तर एखाद्या आरोपीवर एखादा जर आरोप असेल, तो आरोप जर सिद्ध झाला तर त्याला शिक्षा द्या, तो जर आरोप सिद्ध होऊ नाही शकला तर त्याची सुटका करा. ह्या सगळ्या तत्वामध्ये पीडित म्हणजे ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याला फार स्थानच नाहीये. म्हणजे आपल्याकडे फौजदारी खटले सुद्धा जे चालतात ते सरकार विरुद्ध आरोपी असे चालतात, त्यामध्ये सुद्धा पीडितेला काहीही स्थान नाही. फार फार तर साक्षीदार म्हणून पीडितेला सादर केलं जाऊ शकतं. आणि हे जे फौजदारी खटले असतात त्यामध्ये परत दोन मुख्य प्रकार असतात. एक असतात सरकारी केसेस आणि दुसरे असतात प्रायव्हेट किंवा खाजगी केसेस. आता या दोन्हीमध्ये फरक काय आहे, तर जेव्हा आपण सरकारी केसेस म्हणतो तेव्हा त्याचा सगळा कारभार हा संबंधित इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर म्हणजे त्याचा police अधिकारी आणि public prosecutor म्हणजे सरकारी वकील यांच्या हातात असतो. त्यामध्ये तक्रारदाराला काहीही नियंत्रण नसतं. याच्या उलट जेव्हा प्रायव्हेट केसेस किंवा खाजगी केसेस केल्या जातात तेव्हा त्याच्यावर तक्रारदार आणि त्याचा वकील याचं काही अंशी तरी नियंत्रण असतं. आता फौजदारी कायद्याची ही मूळ तत्व लक्षात घेतली की आपल्या प्रकरणामध्ये आपल्याला नक्की काय हवंय आणि ते आपल्याला फौजदारी कायद्यातनं मिळणार आहे का, किंवा फौजदारी कारवाईतनं जे मिळणार आहे त्याच्यावर आपल्याला समाधान आहे का, हे महत्वाचे प्रश्न आणि त्याची उत्तरं आपल्याला शोधायला लागतात.
उदाहरणार्थ, तुमची फसवणूक करून एखादा करार झाला असेल, त्याच्याबद्दल समजा तुम्ही फौजदारी कारवाई केली तर त्याच्यात दोन शक्यता आहेत. एक तर फसवणूक झाली हे सिद्ध होईल, त्याला शिक्षा होईल. दुसरं, ते सिद्ध होणार नाही, त्याची सुटका होईल. पण या दोन्ही परिस्थितीमध्ये त्या कराराने जे काही बरे वाईट परिणाम झालेत त्याच्यावर उपाय फौजदारी न्यायालयात मिळणं जवळपास अशक्य आहे. म्हणजे त्याच्याकरता तुम्हाला दिवाणी कारवाई करणं क्रमप्राप्त आहे. मग फौजदारी कारवाई करून नक्की साध्य काय होतं? तर बऱ्याच लोकांचा असा एक गैरसमज आहे की फौजदारी कारवाई केली की समोरच्या व्यक्तीवर थोडा दबाव पडतो आणि तो काहीतरी करून समेटाला येतो. काही काळापूर्वीपर्यंत काही अंशी हे सत्य होतं, पण गेल्या काही वर्षातले तुम्ही जर अनुभव बघितले किंवा विविध निकाल बघितले तर जेव्हा दिवाणी आणि फौजदारी दोन्ही विषय असलेल्या संदर्भात एखादा फौजदारी खटला दाखल केला जातो तेव्हा त्या खटल्याचं गांभीर्य तितकंसं घेतलं जात नाही. हे कटू असलं तरी वास्तव आहे. अशा खटल्यांमध्ये बहुतांश वेळा आरोपीला लगेचच जामीन मिळून जातो आणि फौजदारी खटल्यांमध्ये एकदा जामीन मिळाला ना की त्या खटल्यातला सगळा जो जोश असतो किंवा त्यातला जो दम असतो तो निघूनच जातो. कारण फौजदारी एकंदर न्यायालयांचं जे कामकाज आहे ते एकदा का जामीन झालं की मग चार्जशीट म्हणजे आरोपपत्र, मग आरोप निश्चिती या सगळ्याला बराच कालावधी लागत असतो आणि दरम्यानच्या काळामध्ये त्या आरोपीवर कुठलाही निर्बंध असायची शक्यता ही फार कमी असते. हा, एखादा गंभीर गुन्हा झाला असेल तर गोष्ट वेगळी, पण फसवणूक किंवा खोटी कागदपत्र तयार करणं आणि त्याच्याशी संदर्भातला दिवाणी वाद असं जेव्हा मिक्स एखादं प्रकरण असतं <clears throat> तेव्हा त्याच्या बाबतीत कठोर फौजदारी कारवाई होण्याची शक्यता ही कमी असते. बरं, फौजदारी कारवाई एकदा झाली, तुम्ही सुरू केली की त्याचा तपास कोण करणार, तपास कसा करणार, चार्जशीट म्हणजे आरोपपत्र कोण बनवणार, त्याच्यात कुठले आरोप लावणार, कुठले साक्षी पुरावे तपासणार, याच्यावर तक्रारदार म्हणून तुमचं कोणतंही नियंत्रण नाही. संबंधित तपासी अधिकारी म्हणजे police अधिकारी आणि संबंधित सरकारी वकील यांच्यामध्येच हा सगळा कारभार चाललेला असतो. बरं, सध्याचा आपला एकंदर सग-, सगळा सरकारी कारभार हा कसा चालतो हे सर्वश्रुत आहे, त्याच्याबद्दल मी काही वेगळं बोलायची गरज नाही. मग ज्या गोष्टीवर तुमचं नियंत्रण नाही, ज्या गोष्टींबद्दल तुम्ही काहीही करू शकत नाही, त्या गोष्टींचा तपास समजा चुकीचा झाला किंवा आरोपपत्र एवढं ढिलं बनवलं गेलं की त्यातनं सुटका होणं हे जवळपास निश्चित आहे, असं जर झालं तर ती फौजदारी कारवाई करून तुम्हाला नक्की काय मिळालं हा मोठा प्रश्न उद्भवतो.
म्हणून फौजदारी कारवाई करूच नये असं काही माझं मत नाही, पण फौजदारी कारवाई जेव्हा तुम्ही करायचं ठरवता तेव्हा फौजदारी कायद्याचं तत्व, त्याचं स्वरूप आणि त्या प्रकरणात आपल्याला कोणतं नियंत्रण आहे किंवा नाही हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता फौजदारी बाजूला मी फार काम केलेलं नाहीये, पण फौजदारी न्यायालयात मी जे काही बघितलेलं आहे किंवा जे विविध इतर लोकांचे, माझ्या पक्षकारांचे मी अनुभव बघितलेले आहेत, विविध खटल्यांचे निकाल बघितलेले आहेत, त्याच्यावरनं या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टी बहुतांश वकिलांना माहितीच नसतात किंवा माहिती असल्या तरी ते पक्षकारांना सांगत नाही. त्यामुळे होतं काय, काही वेळेला दिवाणी आणि त्याच्याबरोबर फौजदारी असं केलं जातं किंवा काही वेळेला नुसतीच फौजदारी केली जाते, दिवाणी केलीच जात नाही. जर दिवाणी कारवाई तुम्ही वेळच्या वेळी केली नाहीत आणि त्यामुळे तुमचं प्रकरण जर मुदतबाह्य झालं तर फौजदारीमधनं काही विशेष निष्पन्न होणारच नाहीये. ज्या योगे तुम्हाला <clears throat> जे काही कराराचे वगैरे तुम्हाला जे काही त्रास होणार आहेत किंवा तुमच्या हक्कांवर गदा आलेली आहे त्याच्याबद्दल फौजदारी न्यायालयातनं काहीच होणार नाहीये. बरं, तुम्ही दिवाणी न्यायालयात वेळेत न गेल्यामुळे तिथे जायचाही मार्ग आता बंद झाला. अशी विचित्र परिस्थिती झालेली प्रकरणं सुद्धा मी अनेकदा बघितलेली आहेत. म्हणून जेव्हा तुमच्या प्रकरणामध्ये दिवाणी आणि फौजदारी असे दोन्ही घटक असतील तेव्हा दिवाणी कारवाई तर सुरू करणं आणि ती मुदतीत सुरू करणं हे बंधनकारकच आहे असं तुम्ही गृहीत धरून चाला. कारण फौजदारी कारवाईचं काय, त्याला लिमिटेशन किंवा मुदतीचं एवढं कडक धोरण नाहीये, त्यामध्ये तुम्ही पुढे मागे तक्रार करू शकता. बरं, आणि तुमचा जर मूळ वाद किंवा तुम्हाला मूळ दिलासा जो हवा आहे तो जर दिवाणी स्वरूपाचा हवा असेल, म्हणजे करार रद्द करणं, तुमचे हक्क पुनर्प्रस्थापित करणं, तुम्हाला ताबा मिळवून देणं इत्यादी, तर ते फौजदारी न्यायालयातनं होण्याची शक्यता जवळपास शून्य आहे. जेव्हा तुम्ही फौजदारी न्यायालयात जाता तेव्हा फौजदारी न्यायालय नक्की काय करू शकतं, काय करू शकत नाही याची पहिले माहिती तुम्ही घेतली पाहिजे. आणि फौजदारी न्यायालय जे करू शकतं ते जर तुम्हाला नकोच असेल किंवा त्याने तुमचा विशेष फायदा होणार नसेल तर फौजदारी प्रक्रिया करण्याचा तसा काहीही उपयोग नाही असं म्हटल्यास ते काही वावगं ठरणार नाही. म्हणून दिवाणी आणि फौजदारी असे दोन्ही विषय जेव्हा असतील किंवा दोन्ही घटक जेव्हा असतील तेव्हा प्राधान्य नेहमी दिवाणी कारवाईला द्या. त्याच्या बरोबरीने फौजदारी कारवाई करायची तर तुम्ही करू शकता, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमचे जे कोणी वकील असतील <clears throat> किंवा जे कोणी फौजदारी वकील असतील त्यांना याबद्दल स्पष्टीकरण मागा की आपण नक्की काय करतोय आणि नक्की काय होणार आहे आणि त्याचा माझा नक्की वैयक्तिक काय फायदा होऊ शकतो. या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं जोवर तुम्हाला मिळत नाही तोवर उगीचच करायची म्हणून फौजदारी कारवाई करू नका.
दिवाणी आणि फौजदारी घटक असलेल्या प्रकरणांमध्ये फौजदारी करून समोरच्यावर दबाव येतो हे म्हणणं सध्याच्या काळात पूर्णतः खोटं ठरतंय. कारण अशा अनेक प्रकरणांमध्ये जामीन झालेले, जामीन झालेल्यानंतर police आणि सरकारी वकील यांनी तयार केलेलं आरोपपत्र बघता त्यातनं निर्दोष सुटका झालेले असे अनेक लोक मी बघितलेले आहेत, अशी अनेक प्रकरणं मी बघितलेली आहेत. म्हणून फौजदारी कारवाईचा वेगळा खर्च, वेगळा वेळ आणि वेगळी मेहनत करण्यापूर्वी त्यातनं नक्की काय मिळू शकतं, काय मिळणार आहे आणि ते मला हवंय का, या प्रश्नांची उत्तरं शोधा. त्याच्याशिवाय उगीचच कोणीतरी सांगतं म्हणून किंवा चार लोक करतात म्हणून फौजदारी कारवाई करायच्या भानगडीत पडूच नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.